नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कंजारभाट समाज संस्कृती हॉलचे पायाभरणी शुभारंभ संपन्न झाला. ह.भ.प. विष्णुपंत नेतले व गोविंद टेळंगे यांच्या प्रयत्नाने कंजारभाट समाज सांस्कृतिक हॉलला शासनाकडून मान्यता व निधी मिळवून देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, रवींद्र माने, रवी राजपुते, विठ्ठल चोपडे, श्रीरंग खवरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर या कंजारभाट समाज सांस्कृतिक हॉलच्या पायाभरणीचा शुभारंभ माजी नगरसेवक श्रीरंग खवरे, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, माजी नगरसेवक नरेश नगरकर, रवी जावळे, भीमसेन आवळे, ह.भ.प. विष्णुपंत नेतले, गोविंद टेळंगे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून पायाभरणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सुरशिंग मिनेकर, बबलू गागडे, निवास गागडे, बबलू मिनेकर, गणेश माछरे, मुन्ना भाट, संजय गागडे, राजू टेळंगे, राहुल नगरकर, नागेश कॅदगे, जयसिंग नेतले, कॉन्ट्रॅक्टर संगीता शिवलिंगे, अनिल चव्हाण, महेश नगरकर, मुकुंद गागडे, नंदू गागडे आदी उपस्थित होते.
आमच्या समाजाला सांस्कृतिक हॉल नसल्यामुळं इतर सर्व समाजाला हॉल आहे, परंतु आमच्या समाजाच्या हितासाठी किंवा गोरगरीब लोकांच्या मदतीसाठी हॉल नसल्यामुळं आम्ही महानगरपालिकेशी सातत्यानं ह.भ.प. विष्णुपंत नेतले, मी आणि सर्व आमची समाज सगळ्या लोकांनी प्रयत्न करून हा सांस्कृतिक भवन मंजूर झालेला आहे. आणि असंच म्हणजे इतर आमच्या भागातील सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक व सर्व धैर्यशील माने असतील, रवी रजपुते असतील, आमचे विठ्ठल चोपडे असतील, तानाजी पवार असतील व श्रीरंग खवरे साहेब व सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक यांनी मदत केल्याबद्दल आमच्या समाजाकडून त्यांचं मी आभार मानतो. 19/12/2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याच्या मुहूर्तावर आज मान्यवरांच्या हस्ते आज कंजारभाट सांस्कृतिक भवनची सांस्कृतिक हॉलचे पायाभरणी झाली. त्याबद्दल मी आमच्या कंजारभाट समाजाच्या वतीनं सर्व आलेल्या मान्यवरांचं व समाजाचं आणि सगळ्यांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.